हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही चाललेलो आहोत अलिबागला आणि तुम्ही पाहिलंच असेल बोटीतनं निघालेलो आहोत आणि असाच आमचा प्रवास होणार आहे, तो तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी दोन पार्टमध्ये आम्ही जाण्याचा प्रवास हा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर कसा वाटतो तेही मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि आमची अलिबाग ट्रिप नक्की पाहायला विसरू नका. कशा बसल्यावर टिटव्या आमच्या.
आता आम्ही थांबलेलो सीएनजी भरवायला आणि आता आम्ही निघत आहोत. Bye bye. ए बाय कर. Bye bye.
गाडीमध्ये पेट्रोल, सी एन जी जे असेल ते काहीही आम्ही भरलं आणि आता निघालो भिवंडीपासनं. तर मी कल्याणमध्ये राहते, तर आम्हाला जाण्या येण्याचा रस्ता हा भिवंडीवरूनच आहे. जर आपल्याला ठाणा मुंबईला जायचं असेल तर तर समस्त जाताना पहिला टोल लागतो. तर हा टोल काय आम्ही काही भरत नाही, हा बंद झालेला आहे टोल. तर हा फर्स्ट लागतो, तर तो तुमच्याबरोबर शेअर करते. हा सेकंड लागलेला आहे, इथे टोल भरावं लागतं. आणि आता जे समोर लागलेले आहे ते सगळे सगळे मुंबईचे लाईन लागलेली आहे. तर छान असा प्रवास झालेला आहे जाताना आणि मस्त बाहेरचं व्ह्यूज, वातावरण खूप छान आहे. आणि हा लागलेला आहे टनल म्हणजे बोगदा, खूप छान वाटलं. खूप मोठा असा बोगदा तयार झालेला आहे, पाहू शकता. तर मस्त वाटतं इथनं जाताना हे. तर थोडे थोडे पार्ट तुमच्याबरोबर शेअर करते मुंबईचे आणि तुम्हालाही छान वाटेल अशाच प्रकारे. आणि पुढे गेल्यावर मस्त आपल्याला लागतात ती आहे मिठाची शेती, म्हणजे मिठाचं फार्म अशा प्रकारे केलेले जातात. तर मुंबईमध्ये पण आहेत हे बघा अशा पद्धतीचे आणि मस्त वाटतं हे बघायला. बाजूला समुद्र आहे, समुद्राचं पाणी इथे आटवलं जातं आणि त्याचं मीठ तयार केलं जातं. तर बोलता बोलता आलो आपण आता आपल्या स्पॉटजवळ. तर आपल्याला जायचं आहे जेटीतनं, म्हणजे बोटीतनं जायचं आहे. तर तिथे समोरच welcome board दिलेलं होतं. आता आपण एंट्री केलेली आहे बोटीत जाण्यासाठी आणि आता आपली बोट पण सुरू होईल अर्धा ते एक घंट्यानंतर. आणि आपल्याला आता तिकीट वगैरे सगळं पासिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. तर समोर पाहू शकता मस्त अशी बोट. माझं से सेकंड ट्रिप आहे बोटीतनं जाण्याची. अगोदरही मी गेलेली आणि आत्ता पण जाणार आहे.
परत तुम्हाला प्रॉब्लेम होईल.
गाड्या चालल्यात अलिबागला बोटीतून, जेटमधून, बघा जेटीतून.
ए, तुम्हाला बघतो ग.
तर आपण पण जाऊ.
कोण आले? ऑफकोर्स ब्रो, तो तर रेडी. द्या मग शूजी घालू. शूजी घालू बाबा म्हणजे पोराला. हो, कौतुकच आहे लोकांचा. आम्ही पोराचा मग तिकीट घेतलं.
बघ ना.
अरे बाबा. मगच्या आतमध्ये आलो आपण.
आता आपण
शिप.
उतरलो आम्ही आता बोटीमध्ये, आता जाऊ वरती. चला, त्याला मजा आली बघ, झोप पण झाली. चला वरती. ए ये घेतले ना तिकीट आपली. बाबू चला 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 चला. हा. पोचलो आम्ही वरती, आता जाऊ मस्त अलिबागला. किती घंट्यात काय माहिती. फ्रेंड्स, बोट चालू व्हायला थोडा टाईम आहे आणि चालू कशी करतात तेही तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि बोटीला एवढा मोठा धागा आहे म्हणजे दोर आहे, तो कसा काढतात तेही तुम्हाला दाखवेनच पुढे. आणि छान असं वाटतं. यावेळेस जरा पब्लिक कमी आहे कारण बोटीचा लास्ट दिवस आहे त्याच्यामुळे का काय माहिती, अगोदर खूप गर्दी होती. बोल. हा हे बघा आमची सगळी फलटण. हम्म बोटीमध्ये गाड्या बघा कशा पार्क केलेल्या आहेत बोटीमध्ये. सगळ्यांच्या गाड्या इथे पार्क केलेल्या आहेत खाली आणि सगळ्या आपण वरती आहोत. अजून बोट चालू नाही झाली, पाच वाजता बोट चालू होईल. बोट झाली चालू. दोर काढायला आले बघा बोटीचा.
नाही भेटला तर इथला काय भेटला?
हे दोर काढला बघा. निघाली बोट. मस्त आपला हा समुद्रातला प्रवास चालू झालेला आहे आणि तोही आपण आता जाऊया अलिबागला. आमची पूर्ण फॅमिली बरोबर आहे आणि काही जण आली नव्हती बोटीतनं, त्याच्यामुळे मग त्यांच्यासाठी आम्ही बोटीतनं निघालेलो आहोत सगळे, कारण आम्ही अगोदर प्रवास केलेला होता तर काही काही नव्हता केला, मग त्यांच्यासाठी सगळ्यांनी एकत्रच केलेला आहे. आणि छान असे समुद्रामध्ये भरपूर अशा बोटी दिसलेल्या आहेत, पाहू शकता. छोट्या छोट्याही दिसल्या, मोठ्याही दिसल्या, प्रायव्हेट पण दिसल्या. आणि हेच असं वाटलं चला तुमच्याबरोबरही शेअर करते. अगोदरची व्हिडिओ काढलेली पण तो माझा यूट्यूब चॅनल डिलीट झाल्यामुळे मग काय ते सगळं डिलीट झालेलं आहे. तर आता सेकंड मला वेळ भेटला चान्स, तर असं वाटलं का तो चान्स का नको हे करू, त्याच्यामुळे मग मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते आणि तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. कुठे चालला? आतमध्ये बसायला सुद्धा चान्स आहे, म्हणजे आतमध्ये एक प्रकारे कॅन्टीनच तयार केलेली आहे. पण आम्हाला बाहेरचा आनंद घ्यायचा होता म्हणून आम्ही सगळे बाहेरच उभे होतो आणि खूप छान वाटतं बाहेर थांबायला. इथे समुद्र तो पा- तर तुम्हाला बोटीच्या आतमधलं दाखवते. सुंदर असं बोटीच्या आतमध्ये आहे, छोटे छोटे स्टॉल आहेत जिथे प्रत्येक वस्तू मिळते खाण्याची, पण खूप कॉस्टली आहे. पाण्याची बॉटलच पन्नास ते शंभर रुपयाला मिळते आणि जेवढ्या आतमध्ये आहे तेवढेच बाहेर सुद्धा आहेत तिथे. आणि एकदम सुंदर अशी इथे म्हणजे खूप अशी ए सी चिल आहे, इथे छान वाटते इथे बसायला. काही जण आतमध्येच बसलेले आहेत आणि मला असं वाटलं जरा तुमच्याबरोबर शेअर करते.
कॅन्टीन आहे, खूप महाग आहे इथं.
ज्यांनी नसेल पाहिलं त्यांच्यासाठी, ज्यांनी पाहिलंच असेल, कारण अलिबाग टूर हे सर्वच जण करतात आणि सर्वच जण बोटीत
Hello guys, so hello guys, तो अलिबाग मध्ये संध्याकाळ झाल्याने पोहोचलोय. पण
बोटीच्या आतमध्ये खाण्यासाठी ज्याला पाहिजे ते बसतात, नाहीतर ए सीचा ज्याला गरमी होते ते आतमध्ये बसतात. आणि सुंदर असा वातावरण आहे. बोटीच्या वर सुद्धा बसलेले आहेत भर भरपूर जण आणि त्याचं तिकीट थोडं वेगळं आहे. आणि छान असं सुंदर भव्य असा समुद्र आहे, तर तो का नको आपण पाहायला. तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा अलिबाग ट्रिपची आणि नक्की मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका कसं वाटलं अलिबागला जाताना, तेही बोटीतनं.
माहितीच नाही गरमी काय आहे ते. एवढं गरम या झाले, हीट बाहेर पडली त्याची. त्यांना उद्या बंद केली का लगेच गरम होते ना.
कोण बोलते?
कोण आलीस? फिरायला पाहिजे. हो बघा, अगं बापाचं जाऊ पण नाही.
मम्मा बोलू द्या ना.
संपली. जाऊ दे, मी काढते ते माझे माझे पॉकेटमध्ये शांत राहा.
मम्मा
हा, माझी प्रायव्हेट. काय झालं? काय पाहिजे?
आता गोळ्या राहिले.
कसले? ऑरेंज. हा, माझे गोल्या या ना, बिस्किट पाहिजे का? दोन्ही सॉरी, शंभरकडे.
मावशीकडे आग लागली बघ.
आग लागल्या डोंगराला. ना मग पोहोचलो आता आपण जवळ. बोट कशा हलते बघा, एक साइड एक साइड. चला बाहेर, चला आता खाली. कुत्री बित्री. चला आता डायरेक्ट अलिबागला.
Come to Alibag.
बोटीचा गेट कसा ओपन होतो, पूर्ण गेट ओपन झाल्यावर मग गाड्या एक एक लाईनीमध्ये मस्त अशा निघतात. छान वाटतं ते पण पाहायला. कोणाचं? <laughs> ए वंशूनी केले तो वंशूच्या मोबाईलवर केले मी. मग असं असं जाऊ. किंवा भुरी भुरूबाई भुरूबाई.
सगळे लोक जेटीतनं उतरले.
दुसरं म्हणजे
कलकत्त्यावरून फिरून आलो आणि लगेच दुसऱ्या दिवशी निघालेलो आहोत.
शिपचंच आहे हे सगळं, शिप मधलंच आहे.
आणि आम्ही काय हॉटेल वगैरे बुक नाही केलं.
म्हणजे रोडचा वेच नाही, रोडने येऊच शकत नाही.
बुक केलेलं होतं, त्याची कॉस्ट खूप वाढवून ठेवली, कारण आता लास्ट आठवडा राहिलेला आहे बाकी याचा ट्रिपचा, अलिबाग ट्रिपचा, त्याच्यामुळे खूप कॉस्टली केलेलं आहे.
आहे ना रोडनी पण. आम्ही पहिला रोडनी चाललेलो, मग पहिला नंतर शिपने आलो. आता परत शिपने.
तर ते आम्ही कॅन्सल केलं. तर विचार सगळ्यांनी असा केला का तिथे जाऊन आपण हॉटेल नाही तर
चिन्नू
हा, मी आलते ना.
विला वगैरे बुक करू. तर आता आमची कशी पंचायत झालेली आहे, कारण
बसेस पण आहेत.
स्ट्रॉबेरी आणि व्हॅनिला.
बघूया पुढे, कारण आम्हाला हॉटेलच मिळत नव्हते. आम्हाला संध्याकाळ झाली रात्र. तर तुम्हाला पुढे कळेलच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आमचा पुढचा ट्रिपही नक्की पाहायला विसरू नका, अलिबाग ट्रिप. सॅटर्डे संडे बोलला तर एकदम पूर्ण पॅक होते हॉटेल बोला, विला बोला, काहीही. तर बघूया आता पुढे कळेलच का आम्हाला कुठे मिळालं कुठे नाही, तर तुमच्याबरोबर मी शेअर करेल.
बघ ना, काही चक्कई ना. एकदम हो.
असे मी दोन ते तीन पार्ट तयार करणार आहे अलिबाग ट्रिपची.
दहा रुपयाची.
खूप छान धमाल केली, मज्जा केली, पण थोडंसं
हो, साडेतीनशे रुपये ब्राउनी. हिच्या अंगात पक्का वारा आलेला.
माझं नव्हतं, माझं बर्गर होतं, मग मला घेतलाच नाही.
टेन्शनसुद्धा झालं, कारण आम्हाला हॉटेल्स मिळत नव्हते.
वंशूला ब्राउनी घेतली होती, लगेच घेऊन गेली.
पण फायनली मिळाला तर छान मिळाला. तो तुमच्याबरोबर टूर मी शेअर करेनच आणि तुम्हालाही दाखवेन अलिबाग ट्रिप कशी झाली आमची.
अगं बाई, काय खोट.
तर जाताना हे असे गावातले नजारे खूप छान वाटत होते पाहायला. थोडं थोडं पाऊस पडून गेलेला आहे आणि तोच जरासा हिरवळ जरा झालेली आहे, मस्त वाटतं.
आलो अलिबागमध्ये.
आणि असे खेडेगाव पाहायला कोणाला नाही आवडत, छान वाटतं ते असे वातावरणही पाहायला.
नाही.
ते बीच आहे, अलिबाग बीच.
ए, बेचू जायचं का?
काय कोण बघतोय ना तू पुढे? बघू दे ना.
रायडर
इकडे आहे बघ, इकडे. आता आपण कुठे आलो?
पार्किंगला गाड्या बघ एवढ्या
आता आपण जाणार आहे बघायला.
अलिबाग बीचवर.
मोर वन.